संदर्भातली धनगर आरक्षणासंदर्भातल्या याचिका हायकोर्टानं फेटाळून लावल्यात. धनगरांना अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण द्यायला हायकोर्टानं नकार दिलाय. आत्ताच्या घडीची महाराष्ट्रामधली ही सगळ्यात महत्त्वाची बातमी. गेल्या काही दिवसांपासून धनगर आरक्षण मिळावं यासाठी राज्यभरामधल्या अनेक ठिकाणी आंदोलनं करण्यात येत होती, मोर्चे काढण्यात येत होती, धनगर आरक्षणाची मागणीही जोर धरत होती. या संदर्भात याचिका मुंबई हायकोर्टामध्ये दाखल करण्यात आली होती. मात्र या संदर्भातल्या सगळ्या याचिका धनगर आरक्षणासंदर्भातल्या हायकोर्टानं फेटाळून लावल्यात आणि धनगरांना अनुसूचित जमातीमध्ये म्हणजे ST कॅटेगरीमधून आरक्षण द्यायला हायकोर्टानं नकार दिलाय. धनगर आरक्षणाची मागणी जोर धरत असताना हायकोर्टाने दिलेला हा नकार म्हणजे धनगर समुदायासाठी एक मोठा धक्का आहे. धनगर समुदायाला ST मध्ये अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण मिळावं यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलनं केली जात होती, मात्र हायकोर्टानं याचिका फेटाळली आहे. अमेय राणे या संदर्भातली आणखी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवतील. अमेय.
कविता, या संदर्भात विविध याचिका हायकोर्टात दाखल झालेल्या होत्या आणि गेल्या अनेक वर्षांपासून यावर सुनावणी सुरू होती, परंतु आता अखेरीस हायकोर्टानं या प्रकरणी जो दिलासा आहे तो देण्यास नकार दिलेला आहे आणि कुठेतरी हा धनगर समाजासाठी एक खूप मोठा धोका मानला जातोय, एक दणका मानला जातोय, कारण की जी अपेक्षा होती त्यांची की त्यांना NT मधून ST या प्रवर्गात आरक्षण मिळेल, 3.5% थेट 7% आरक्षण होणार होतं, परंतु त्यासाठी ज्या गोष्टींची पूर्तता आणि पडताळणी करण्याची आवश्यकता होती त्या पूर्ण होत नाहीयेत. या निकषावरती अखेरीस मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती गौतम पटेल आणि
निकषावरती अखेरीस मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती गौतम पटेल आणि न्यायमूर्ती कमल काथा यांच्या खंडपीठानं या संदर्भातल्या ज्या याचिका होत्या त्या फेटाळून लावलेल्या आहेत आणि त्यांची जी मागणी होती ती रास्त नसून ती मान्य करण्यात येण्यासारखी नाही असा निर्वाळा देत या सर्व याचिका फेटाळून लावलेल्या आहेत. त्यामुळे आता धनगर समाजाला या संदर्भात दाद मागण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा पर्याय खुला आहे, कारण की मुंबई उच्च न्यायालयाच्या या निकालाला साहजिकपणे त्यांच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयात लवकरच आव्हान दिलं जाईल. परंतु कुठेतरी धनगर समाजाची या संदर्भात एक मोठी अपेक्षा होती मुंबई उच्च न्यायालयाकडनं की सध्या राज्यात जो एकंदरीत आरक्षणाचा मुद्दा गाजतोय त्यात आमच्यावरही गेली अनेक वर्षे अन्याय होतोय, आम्हाला आरक्षणाला मंजुरी मिळूनही आम्हाला योग्य प्रवर्गातनं आरक्षण दिलं जात नाहीये अशी मागणी करत ही याचिका होती. सरकारी नोकऱ्या आणि शिक्षणात हे आरक्षण लागू करण्यात यावं अशी या समाजाची मागणी होती, परंतु त्यासाठी पुरेसे जे कागदपत्र किंवा पुरावे देण्याची गरज होती ते कुठेतरी कमी पडले. त्यामुळे हायकोर्टानं याच गोष्टीवरती बोट ठेवत त्यांच्या सर्व याचिका फेटाळून लावलेल्या आहेत आणि आता या समाजापुढे या निकालाला हायकोर्टात आव्हान, हायकोर्टाच्या या निकालाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्याचा पर्याय खुला आहे. कविता,
त्यामुळे धनगर समाजासाठी ही मागणी करणाऱ्यांसाठी हा एक मोठा धक्का म्हणायला लागेल. अमेय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. हायकोर्टानं दिलेल्या निकालानुसार सगळ्या याचिका फेटाळण्यात आलेल्या आहेत आणि धनगर समाजाने केलेल्या याचिका फेटाळल्यामुळे धनगर समाजाला ST मधून आरक्षण मिळण्याचा मार्ग तुर्तास तरी बंद झालेला आहे. अर्थात सुप्रीम कोर्टामध्ये या विरोधात दाद मागण्याचा पर्याय उपलब्ध आहे.